नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला झटपट puranpoli कशी बनवतात ते दाखवते. हे बघा, मी सगळं रस बनवला, आमटी बनवली, भात बनवला, कुरडई तळली, भजी काढले आणि तूप टाकलं याच्यामध्ये आणि puranpoli पण बनवली. तर आपल्याला घाई जर असली ना तर या पद्धतीनं तुम्ही बनवून पहा नक्की. दोन वाट्या डाळ घेतली, ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची चार पाच पाण्याने, आणि त्याच्यामध्ये सहा वाट्या पाणी टाकून आपल्याला पाच शिट्या घ्यायच्या आहेत. त्यामध्ये हळद, इलायची, लवंग, जायफळ, थोडं तूप टाकायचं म्हणजे डाळ चांगली शिजते. आणि मी याला पाच शिट्या काढून घेणार आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. खूप सोपी पद्धत आहे. आपल्याला डाळ झाली की त्याच्यामध्ये गूळ टाकायचं आहे आपल्याला, तोडून किंवा किसून टाकला तरी चालेल. हे बघा, डाळ झाली आहे. आता आपण पाणी काढून घेऊया कटाच्या आमटीसाठी. तुम्हाला जर जास्त घटसर पाहिजे असेल तर थोडीशी डाळ पण काढायची आमटीसाठी आणि ती मिक्सरला बारीक करून घ्यायची. दोन वाट्या डाळ आहे तर दोन वाट्या गूळ टाकते मी आणि ही डाळ थोडी थंड होऊ देते. थंड झाल्यानंतर थोडी आपण मिक्सरच्या भांड्यात टाकूया आणि बारीक करून घेऊया. असं बारीक मऊसूत पुरण होते आणि ते मऊसूत पुरण त्याच कुकरमध्ये पुन्हा बारीक गॅसवर शिजायला ठेवायचं. तोपर्यंत आपल्याला बारीक बाकीचे कामं करता येतात. म्हणजे हे हळूहळू शिजत राहते, त्याचं पाणी आटवायचं आपल्याला, कारण आपण पाक नाही केलेला, आधीच आपण काढलं आहे, फक्त डाळीतलं पाणी काढलं आणि गूळ टाकला आहे. हे बघा, असं मऊसूत पुरण तयार झालं आहे. वा. आणि आता मी पोळी करून दाखवते तुम्हाला. हे पीठ बारीक चाळणीनं गाळून घेतलं किंवा मग आपल्याला कपडा लावून गाळू शकतो आपण. आणि याच्यासाठी बारीक कणकेचाच वापर करायचा, म्हणजे पोळी फाटत नाही. हे बघा, असं पुरण भरलं आहे आणि मी लाटून दाखवते तुम्हाला. एकदम सोपी पद्धत आहे ही, फार भांडे भरत नाहीत, काहीच नाही. त्याच भांड्यात, एकाच भांड्यात मी सगळं बनवलेलं आहे. त्याच कुकरमध्ये शिजवलं आणि त्याच कुकरमध्ये नंतर बारीक करून पुरक पुरण बारीक करून पुन्हा त्याच्यातच शिजवलं. हे बघा, अशी लाटून घेते आता हलक्या हाताने. पुरण जर सैल राहिलं तर पोळी फाटू शकते, त्यामुळे पुरण शिजवताना काळजी घ्यायची, हळू स्लो गॅसवरच शिजवायचं त्याला पाक होईपर्यंत आणि घट्ट होईपर्यंत पुरण झालं पाहिजे असं याची काळजी घ्यायची फक्त, बस, बाकी काहीच नाही. हे बघा, पोळी झाली आहे आता.
एका साईडनं चांगली होऊ द्यायची, नंतर तूप लावायचं त्याला. तर आपल्या झटपटीत puranpoli तयार झाली आहे. तुम्ही पण करून बघा असे. हे बघा, असे मस्त टम फुगते. अशाच मी पटापट करून घेते पुरणपोळ्या. तुम्हाला जेव्हा घाई असली ना त्यावेळेस असं करून बघा, म्हणजे तुम्हाला टाईममध्ये फरक स जाणवेल मग की चाळणीनं गाळून किती वेळ लागते आणि मिक्सरमधून किती लवकर होते. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. अशा मऊसूत पुरणपोळ्या मी पटापट बनवून घेतल्या. पुरणपोळ्या बनवायला वेळ नाही लागत, फक्त पुरण बनवायलाच वेळ लागते. चॅनलला नवीन असेल तर बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. एक साईड झाले की तूप लावून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडला नंतर लावायचं. अशा मी पटापट पुरणपोळ्या बनवून घेतल्या आणि आता तुम्हाला दाखवते मी काय काय घे बनवलं आहे ते. एकदम लुसलुशीत पोळ्या होतात. पीठ फक्त बारीक, कणकेचं पीठ बारीक पाहिजे, किंवा मग ज्याला जमत नाही त्याने थोडा अर्धा मैदा अर्धा कणिक घेतली तरी चालेल. चला बाय, नंतर भेटूया पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत बाय. हे बघा माझी मी असे आयटम बनवले आहेतच आज. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.